नमस्कार मित्रांनो, Kitchen with Komal या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. चला तर मग स्टार्ट करूया मोदक. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकूया. पाणी थोडेसे गरम झाले, त्याच्यामध्ये 1 चम्मच तूप टाकूया. अर्धा छोटा चम्मच मीठ टाकून घेऊया. 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. मिश्रण मिक्स करून घेऊया. दुसऱ्या भांड्यात पीठ काढून हाताला तेल लावून पीठ गरम असतानाच मळून घेऊया. मळून झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटं ठेवून देऊया. आता आपण सारण तयार करून घेऊया. सर्वप्रथम खोबरं कट करून घेतलं आहे मी ओलं. आता मिक्सरमधून वाटून घेऊया. वाटण तयार झाल्यानंतर काढून घेऊया. गंजामध्ये 2 चम्मच तूप टाकले. तूप गरम झाल्यानंतर 4 विलायची, 1 चम्मच खसखस हे भाजून घेऊया. भाजून तयार झाल्यानंतर त्यामध्ये 2 वाटी खोबरं खीस घेतलं आहे, मिक्स करून घेऊया. खोबऱ्यानंतर 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. मिश्रण मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर 5 मिनिट मंद आचेवर शिजवून घेऊया. तयार आहे आपलं मोदकाचं सारण. आता मोदक तयार करून घेऊया. सर्वप्रथम मोदकाच्या साच्याला दोन्ही कडेला तेल लावून घ्यायचं. दोन्ही साईडला साच्याला गोळा लावून घ्यायचा. मध्ये आता सारण भरूया. सारण भरल्यानंतर मोदकाला बंद करून प्रेस करूया. पीठ लावून ते पण व्यवस्थित दाबूया. आता साच्यामधला मोदक काढूया. तयार आहे आपला मोदक. मोदकला आता उकडून घेऊया. उकडण्यासाठी मी इडली पात्रात मोदक ठेवलेले आहेत. 10 मिनिटे मोदक उकडून घेऊया. उकडल्यानंतर थंड करून मोदक काढून घेऊया. तयार आहेत आपले उकडीचे मोदक. मोदक आवडले असल्यास नक्की ट्राय करा तुम्ही घरी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.